Yavatmal जिल्ह्यात 10 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. सध्या मी उमरखेड तालुक्यातील ढाणकी इथे ढाणकी नगरपंचायत आहे आणि 2 मार्च 2019मध्ये ढाणकी नगरपंचायतची स्थापना झालेली आहे. माझ्यासोबत ढाणकीवासी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमच्या शहरामध्ये काय समस्या आहे?
एक पाणी समस्या, दुसरं म्हणजे ढाणकीला ग्रामीण रुग्णालय पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे ढाणकीतले रोड जे आहेत, कुठं खड्डा आहे का कुठं पाणी आहे काय समजत नाही. अहो किती लोकं पडले आतापर्यंत, काय सांगता सोय नाही येतं. हा रोड बांधला यांनी, पण पूर्ण खाली फारपर्यंत गेला का तिकडं? लेकराला शाळा जायला रोड नाही तिकडं, पेंट शाळेकडे जाताना एक ते रोड नाहीत. पुन्हा उर्दू शाळा आहे तिकडं आमच्या मुस्लिम मुलं त्याची, तिकडं जायला रोड नाहीत त्यांचे इकडं. आणि खड्डे तर असे आहेत रोडची सांगता सोय नाही ढाणकीमध्ये.
रस्त्याची समस्या बिकट आहे. माझ्यासोबत आणखी काही नागरिक आहे. तुमच्या नगरपंचायतमध्ये काय समस्या आहे?
सर्वात मोठी पाणी समस्या, त्यानंतर आमच्या इथली घनकचरा समस्या आहे, त्यानंतर आरोग्याची समस्या आहे. विविध समस्यांना आमच्या गाव ग्रासलेला आहे. इथल्या राजकीय पुढाऱ्याला फक्त निवडणुकीपुरत्या आम्हाला आश्वासन देऊन चालले पुढे होत असतात.
तुम्ही काय सांगाल?
पाण्याची समस्या, एक एक महिनाभर पाणी येत नाही नळाला. वाल जास्त असल्यामुळं त्याच्या पाणी पुरवठा जास्त वेळ होत नाही. 10 मिनिटात 5 मिनिटात कसं काय पाणी होणार आहे? महत्त्वाचा मुद्दा पाण्याचा आहे.
नक्की पाण्याचा प्रश्न या नगरपंचायतमध्ये आपल्याला महत्त्वाचा दिसतो.
घाण कचरा आहे,
काका, काय सांगाल? सध्या आता निवडणूक सुरू आहे आणि नव्यानं निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून तुमची अपेक्षा काय असेल?
येणाऱ्या सर्व नगरसेवकाला माझ्याकडून शुभेच्छा आहेत, परंतु त्यांनी गावात जे पाणी समस्या, भयानक पाणी समस्या आहे, ते पाणी समस्यावर सगळ्यांना लक्ष केंद्रित करून हा पाणी समस्या निपटावं. आणि हे नाल्या, रोड,
त्याच्यावर लक्ष द्यावं.
बाकी घनकचऱ्याचा प्रश्न आहे, हे सगळ्यांना मिळून हे करून हे काम गावाचं चांगलं ठेवावं असं आमची
110.
गांजेगाव येथील जी पाईपलाईन टाकली होती तत्कालीन ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्च करून, ती मागील 7 वर्षापासून बंद आहे. त्याकडे कोणीही ढुंकून पाहिलं नाही. आजपर्यंत ती पाईपलाईन चालू करून पाहिली नाही. मागच्या उन्हाळ्यामध्ये खूप भीषण पाणी टंचाई जाणवत होती, त्यामुळे ती चालू करून पाहण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेस ती जागोजाग लीक झाली. काय आणखीन ती पावसाळ्यातसुद्धा संपूर्णसुद्धा ती चालू झाली नाही. मागील 7 वर्षापासून पाणी टंचाई आमचे गांजेगाव इथले नदीवरची पाईपलाईन बंद आहे, वॉटर फिल्टर बंद आहे. 7 वर्षापासून गावकऱ्यांना दूषित पाणी पाजलं जात आहे.
नक्कीच उमरखेड तालुक्यातील जे ढाणकी शहर आहे, ही नगरपंचायत आहे आणि या नगरपंचायतीमध्ये 20 ते 30 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. या ठिकाणी 12ही महिने पाणी टंचाईचा सामना इथल्या महिला आणि नागरिकांना करावा लागते. त्यामुळे पाणी टंचाईचा मुद्दा जो आहे तो इथं कळीचा मुद्दा बनलेला आहे आणि 10 ते 15 दिवसा दरम्यान अंगणवाडी सेविका पाणी भरताना त्या मोटरीचा शाक लागल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे पाणीचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी अतिशय चर्चेला जाणार आहे. त्यामुळे ढाणकी नगरपंचायत वासियांची पाणी टंचाई कोण दूर करणार हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.